नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज आपण आलो आहोत मुंबई या ठिकाणी. मुंबई या ठिकाणी आज मराठा आरक्षणासाठी मुंबई अं, मराठा क्रांती मोर्चा या ठिकाणी काय जण आलेले आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत. अं, कुठून आला तुम्ही?
आम्ही बारामती वडगाव निंबाळकरवरनी आलेलो आहे. जरांगेदादा पाटील यांनी उपोषणाला सुरुवात केली, त्याला पाठिंबा द्यायसाठी आम्ही तिकडून आठ दहा गाड्या घेऊन बारामती अ, वडगाव निंबाळकर इथून आलेलो आहे. तरी आरक्षण
कशा प्रकारे आजचं नियोजन आहे? पाऊस पडतोय भरपूर या ठिकाणी, या ठिकाणी बरेच लोक आलेले आहेत. पाऊस पडल्यामुळे कशा प्रकारे आजचं नियोजन राहील पुढचं?
इथं मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये पाऊस पडत आहे, तरी मराठ्यांचा जनसागर मोठ्या प्रमाणात लुटलेला आहे आणि पावसामुळे अ, आंदोलकांचे हाल होत आहे, तरी आंदोलक मागं हटणार नाहीत. काही झाले तरी आम्ही अ, आरक्षण घेतल्याशिवाय माघार हटणार नाही.
कसं पाहताय आजचा हे मोर्चा आहे, आजचं हे उपोषण आहे, याच्याकडे तुम्ही कसं पाहताय? आरक्षण कसं मिळेल तुम्हाला, कशा प्रकारे?
पाटील म्हणले तसं आम्हाला ओबीसीतनंच आरक्षण पाहिजे. आ- पाटील म्हणतील तसं आम्ही आरक्षण घेणार.
आज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अ, कशा प्रकारे या ठिकाणी अ, गाड्यांच्या लांबच लांब रांगा लाग- लागलेल्या आहेत आणि किती प्रमाणामध्ये या ठिकाणी भरपूर अशा अ, भगवा अ, महासागर या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर समुद्राचा पाण्याचा महासागर या ठिकाणी मुंबईला आहे, तसाच भगवा या ठिकाणी महासागर पाहायला मिळतोय. या ठिकाणी अशी भरपूर अशी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. आ, या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं काही ठिकाण बा- अ, भाषण चालू आहे, परंतु या ठिकाणी काही अ, ट्रॅफिकमध्येच लोक अडकलेले आहेत. पाऊस पडतोय भरपूर प्रमाणामध्ये. पुढे सरकार काय निर्णय देणार, अ, सरकारचं काय मत असेल, हे ब- भगवा वादळ सरकार कसं थांबवणार हे आपण पाहणार आहोत. या ठिकाणी अ, या अम, मुंबईला अ, भगवे वादळाने थांबवलेलं आहे, रोखलं आहे सगळं सगळं या ठिकाणी जलजीवन अ, ब- थांबलेलं आहे. या ठिकाणी भर पाऊ- पाऊस भरपूर पडत असल्यामुळे या ठिकाणी आंदोलन किंवा अ, उपोषण मोर्चा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी गर्दी पाहू शकता कशा प्रकारे गर्दी आहे. या ठिकाणी भगवे वादळ कोण थांबवणार आहे आणि या ठिकाणी कशा प्रकारे सरकार याकडे लवकर लवकर निर्णय घेईल हे अ, हा, या ठिकाणी सगळी मुंबई चक्का जाम झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्वत्र सगळीकडे पहिल्या गाड्यांच्या रांगा लांबच लांब रांगा आणि धुवाधार पाऊस या ठिकाणी पडत आहे. कशा प्रकारे या ठिकाणी भगवे वादळ रोखणार, या ठिकाणी कशा प्रकारे सरकार निर्णय घेणार आपण हे पाहणार आहोत. तुम्ही पाहत राहा Deshsatta News Reporter live. धन्यवाद.